ज्वारी किंवा ज्वारीची भाकरी खाण्याचे फायदे. एक. लठ्ठपणा किंवा वजन वाढणं ही एक मोठी समस्या झाली आहे. तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर ज्वारीची मदत होऊ शकते. ज्वारीने वजन कमी होतं, कारण ज्वारीमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं. फायबर वजन कमी करण्यास फायदेशीर ठरतं. ज्वारीच्या भाकरीत प्रोटीनसुद्धा मुबलक असते, त्यामुळे शरीराला व पेशींना ऊर्जा व बळ मिळते. दिवसभर उत्साही व ताजेतवाने वाटते. ज्वारीमध्ये फायबर्स भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे ज्वारी खाणाऱ्याला पोटात गॅस होणं, बद्धकोष्ठता, पोट फुगणे, जड वाटणे, पोट साफ न होणे इत्यादी समस्या कधीच होत नाहीत. ज्वारीमध्ये कॅल्शियम तसेच मॅग्नेशियम हे दोन घटक मुबलक प्रमाणात असतात, त्यामुळे ज्वारीची भाकरी खाणाऱ्याची हाडे व शिरा मजबूत होतात. ज्वारीमध्ये लोह देखील जास्त प्रमाणात आढळते, ज्यामुळे लाल पेशींची वाढ होण्यास मदत होते. शरीरात रक्ताची कमतरता भासत नाही, रक्ताल्पता म्हणजेच ॲनिमियासारखा आजार होत नाही. ज्वारीची भाकरी खाल्ल्याने शरीरातील बॅड कोलेस्ट्रॉल अर्थात एल डी एल कोलेस्ट्रॉल कमी होते आणि आपला हृदयाशी संबंधित आजार जसे की हृदयरोग म्हणजेच हार्ट अटॅक यापासून बचाव होतो आणि आपले हृदय निरोगी राहते. ज्वारीमध्ये असलेले तांबे आणि लोह या दोन घटकामुळे शरीरातील रक्ताभिसरण म्हणजेच ब्लड सर्क्युलेशन सुरळीत चालते. ज्वारीची भाकरी खाणाऱ्याला कर्करोग होण्याची शक्यता फारच कमी असते. तुम्हाला मधुमेह किंवा डायबिटीज असेल किंवा भविष्यात होऊ नये असे वाटत असेल तर आजपासूनच ज्वारीची भाकरी खाणे सुरू करा, कारण ही भाकरी खाल्ल्याने रक्तातील साखर म्हणजेच ब्लड शुगर नियंत्रणात राहते. चपातीपेक्षा ज्वारीची भाकरी खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती म्हणजेच इम्युनिटी मजबूत राहते. चपातीमध्ये ग्लुटेन नामक चिकट पदार्थ असतो, जो पोटातच चिकटून राहतो व पोटाचे आजार होतात. ज्वारीमध्ये मात्र ग्लुटेन आढळत नसल्याने ती पोटाच्या आरोग्यासाठी उत्तम आहे. ज्वारीची भाकरी खाल्ल्याने अकाली वृद्धत्व म्हणजेच अकाली म्हातारपण येत नाही.
महिलांच्या गर्भाशयाचे आजार म्हणजेच प्रजोत्पादन संस्थेचे विकार यावर ज्वारी उत्तम ठरते. काविळीच्या आजारात पचायला हलक्या अन्नाची आवश्यकता असते, त्यामुळे काविळीच्या आजारामध्ये ज्वारीच्या भाकरीचे नियमित सेवन करावं. किडनी स्टोनचा त्रास टाळायचा असेल तर ज्वारीच्या भाकरीचा आहारात समावेश करावा. ज्वारी ही अल्कलाईन नेचरची असल्यामुळे ॲसिडिटीचा त्रास असणाऱ्यांना ज्वारी ही उपयोगी आहे. ज्वारीमध्ये जास्त प्रमाणात carbohydrates, proteins, fibres, minerals, calcium, magnesium, sodium, iron आणि सोबतच B one, B two, B twelve vitamin असतात आणि सोबतच अँटीऑक्सिडंटही भरपूर प्रमाणात असतात.